मिक्सरच्या भांड्यात दुधी भोपळा टाकून तर पहा, दुधीला नाक मुरडणारे पण अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. काय करायचं, दुधी भोपळा घ्यायचा, त्याची साल काढून टाकायची, त्यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे. आता हा दुधी भोपळा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि जरासा जाडसर असा वाटून घ्यायचा. वाटून घेतलेला दुधी भोपळा मिक्सिंग बाउलमध्ये काढायचा. यामध्ये आता आपल्याला घालायचं 1 चमचा बेसन पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा, सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, हळद, लाल तिखट घालायचं, धणा पावडर घालायची, किचन किंग मसाला घालायचा, सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू नसेल तर दही वापरलं तरीसुद्धा चालेल. शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आणि छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. वरून 2-3 चमचे पाणी घालायचं आणि व्यवस्थित अशी याची कन्सिस्टन्सी या स्वरूपाची होईपर्यंत आपल्याला बॅटर बनवून घ्यायचा. त्यानंतर गॅसवरती आप्पे पॅन ठेवायचं, त्याच्या सर्व साच्यांमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला या सर्व साच्यांमध्ये तयार झालेलं दुधीचं बॅटर भरून घ्यायचं आहे. गॅसचे फ्लेम इथे आपल्याला मध्यम ठेवायचे आहे आणि मध्यम फ्लेमवरती आता हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यावरती झाकण ठेवायचं आहे, वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटांनंतर पहा हे आप्पे आपण पलटवून घेऊया. आप्पे बघू शकता अगदी मस्त टमटमीत असे फुगलेले आहेत, खालच्या बाजूने छान असे भाजले गेलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण दोन्ही बाजूंनी छान खमंग होईपर्यंत हे आप्पे भाजून घेऊयात. दुधी आवडत नाही ना अशांसाठी ही खूप मस्त आणि पौष्टिक रेसिपी आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून पहा. हे आप्पे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत वगैरे खाऊ शकता. अशाच भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी आताच घरगुती भोजन पेजला फॉलो.